चलो अयोध्या धाम, अयोध्या धाम, अयोध्या धाम. Shri Balaji tours and travels आयोजित उत्तर भारत तीर्थयात्रा. कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त प्रेक्षणीय स्थळे पाहण्याचा आनंद घ्या. आरामदायी स्लीपर बस प्रवास 10 दिवसांसाठी प्रति सीट 9,999 रुपयामध्ये. तीर्थयात्रेतील प्रेक्षणीय स्थळे: श्री कोळाईदेवी दर्शन, अयोध्या, काशी, प्रयागराज व इतर 11 श्री क्षेत्र दक्षिण भारत तीर्थयात्रा. बुकिंग सुरू. यात्रा प्रस्थान मंगळवार दिनांक 25 जून 2024 रोजी सकाळी 9 वाजता. संपर्क श्री विठ्ठल महामुनी, मोबाईल नंबर 9850813302, 9970441995, 9665876131.
Ahmednagar जिल्ह्यात मोटारसायकल चोरी करणाऱ्या टोळीला स्थानिक गुन्हे शाखेने जेरबंद केले आहे. या टोळीकडून पोलिसांनी तब्बल 13,70,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. अहमदनगर जिल्ह्यामध्ये मोटारसायकल चोरीच्या वारंवार घटना घडत असल्याने पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना मोटारसायकल चोरी करणाऱ्या आरोपींची माहिती काढून गुन्हे उघडकीस आणण्याबाबत आदेशित केले होते. त्यानुसार तपास करत असताना 30 मे रोजी 3 इसम चोरीचे विना नंबरचे HF deluxe मोटारसायकलवरून श्रीगोंदा बायपास येथे येणार असल्याची गुप्त माहिती स्थानिक गुन्हे शाखेला मिळाली. या माहितीच्या आधारे सापळा लावून अनिल मोतीराम आल्हाट, हर्षद किरण ताम्हाणे आणि निखिल उद्धव घोडके या तिघांना जेरबंद केले. या आरोपींकडून 5 बुलेट मोटरसायकलसह 10 मोटरसायकल असा एकूण 13,70,000 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. अटक केलेल्या आरोपींकडून अहमदनगर व पुणे जिल्ह्यातील मोटारसायकल चोरीचे 7 गुन्हे उघडकीस आले असून पुढील तपास तोफखाना पोलीस करत आहेत.
अहमदनगर जिल्ह्यातील चोरीस गेलेल्या मोटरसायकलचा शोध घेण्याकामी पोलीस अधीक्षक श्री राकेशजी ओला सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला आदेशित केलेले होते. त्याप्रमाणे हेड कॉन्स्टेबल फोलाने, अमोल कोतकर, भाऊसाहेब काळे यांच्या नेतृत्वामध्ये एक पथक तयार करण्यात आलेलं होतं. आज रोजी श्रीगोंदा येथे रेकॉर्डवरील गुन्हेगार अनिल आल्हाट हा मोटरसायकल विक्रीकरता येणार असल्याची माहिती मिळालेली होती. त्याप्रमाणे पथकाने जाऊन त्याला श्रीगोंदा येथून ताब्यात घेतलेला आहे. त्याला अधिक विचारपूस करता त्याने आपले 2 साथीदार हर्षद तामाणे व निखिल घोडके यांच्या मदतीने विविध ठिकाणाहून मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिलेली होती. त्याप्रमाणे त्यांच्याकडनं एकूण 10 मोटरसायकल या जप्त करण्यात आलेल्या आहेत. त्यामध्ये 5 बुलेटचा समावेश आहे.